श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय दहावा. श्री गणेशाय नमः. गाठी होते पूर्वपुण्य म्हणून पावलो नरजन्म याचे सार्थक उत्तम करणे उचित आपण ऐसा मनी करुणी विचार आरंभिले. स्वामी चरित्र ते शेवटाशी नेणार स्वामी समर्थ सदीप. हावेरी नामक ग्रामी यजुर्वेदी गृहस्थाश्रमी बाळाप्पा नामे द्विज कोणी राहत होते. आनंदे संपत्ती आणि संतती अनुकूल सर्वतया प्रति सावकारी सराफी करीती जनी वागती प्रतिष्ठित. तीस वर्षाचे वय झाले संसाराते उबगले सद्गुरु सेवेचे दिवस आले. मती पालटली तयाची जरी संसारी वर्तती तरी मनी नाही शांती योग्य सद्गुरु आपणा प्रती कोठी आता भेटेल. पंचपक्वानी सुवर्ण ताटे भरोनी आपणा पुढे येती पाहुणी स्वप्नी ऐशा गोष्टी उल्हासले मानस. तात्काळ केला निर्धार सोडावे सर्व घरदार मायापाश दृढतर विवेक शस्त्रे सोडावा. सोलापुरी कामा आमाशी ऐसे सांगुनी सर्वत्रांशी निघाले सद्गुरु शोधाशी घरदार सोडिले. मुरगोड ग्राम प्रख्यात तेथे आले फिरत फिरत जेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले. मुरगोडी मल्हार दीक्षित वेदशास्त्री पारंगत धर्मकर्मी सदारत ईश्वर भक्त तैसाची परितया नाही संतती म्हणून उद्विग्न चित्ती मग शिवाराधना करीते कामना चित्ती धरुनी द्वादश वर्षे अनुष्ठान केले शंकराचे पूजन सदाशिव प्रसन्न होऊन वर देत तयाशी. तुझी भक्ती पाहून संतुष्ट झाले माझे मन मीच तुझा पुत्र होईन भरवसा पूर्ण असावा. ऐकून या वराशी आनंदले मानशी. वार्ता सांगता कांतेशी तेही तोषिली. नऊ मास भरता पूर्ण कांता प्रसवली पुत्ररत्न मल्हार दीक्षिते आनंदन संस्कार केले यथाविधी चिदंबर नामाभिधान ठेविले. तया लागून शुक्ल पक्षी शशी समान बाळ वाढू लागले. पुढे केले मौजी बंधन वेदशास्त्री झाले निपुण निघंटू व्याख्या व्याकरण काव्यग्रंथ पडविले. एकदा यजमानाचे घरी व्रत होते गजगौरी चिदंबर तया अवसरी पूजे लागी आणले प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणता गजाशी प्राण येऊनी तत्वता चालू लागला. हे पाहता विस्मित झाले यजमान. ऐशा लीला अपार दाखवी ती चिदंबर प्रत्यक्ष जे का शंकर जगदुद्धारार्थ अवतरले. असो पुढे प्रौढपणी यज्ञ केला दीक्षितांनी सर्व सामग्री मिळवणे द्रव्य बहुत खर्चिले. तया समय एके दिनी ब्राह्मण बैसले भोजनी तुप गेले सरोणे दीक्षितां ते समजले बहुत खर्चिले. जले भरले होते घट तयासी लाविता अमृतहस्त ते घृत झाले समस्त आश्चर्य करीती सर्वजण. तेव्हा पुणे शहरा माजी पेशवे होते रावबाजी एके समय ते सहजी दर्शना ते पातले. अन्यायाने राज्य करीत दुसऱ्याचे द्रव्य हरित यामुळे जन झाले त्रस्त दाद त्यासी लागेना. तयांनी हे ऐकून मुरगोडी आले धावून म्हणती दीक्षितांशी सांगून दाद आपली लावावे. रावबाजीशी वृत्तांत कर्णोपकरणी झाला श्रुत म्हणती जे सांगतील दीक्षित ते अमान्य करवेना. मग दीक्षितांनी दीक्षितांशी निरोप पाठविला आम्ही येतो दर्शनाला परी आपण आम्हाला त्वरित निरोप देजे. ऐसे सांगता दीक्षितांप्रती तयावेळी काय बोलती आता पालटली तुझी मती त्वरित मागशी निरोप.
कोण कोपला तुजवरी ईश्वर जाहीर राज्य लक्ष्मी सर्व वचनी ठेवी निर्धार निरोप तुझला दिला. असे सिद्ध वाक्य सत्य झाले. रावबाजीचे राज्य गेले ब्रह्मावर्ती राहिले परतंत्र जन्मवरी. एके समय अक्कलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी तेव्हा बोलले स्वामी यती आम्ही त्या ते जाणत. यज्ञ समारंभाचे अवसरी आम्ही होतो त्यांचे घरी. तूप वाढण्याची कामगिरी आम्हाकडे पै होती. महासिद्ध दीक्षित त्यांचे वर्णिले अल्पवृत्त मुरगोडी बाळाप्पा येत पुण्यस्थान जाणोनी. तेथे ऐकिला वृत्तांत अक्कलकोटी स्वामी समर्थ भक्त जनतारणार्थ यतिरूपे प्रगटले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत प्रेमळ भक्त दशमोध्याय गोडा. श्री स्वामी राजा पर्णमस्तु. शुभम भवतु. श्रीरस्तु. अध्याय अकरावा. श्री गणेशाय नमः. मागले अध्यायी वर्णिले बाळाप्पा मुरगोडी आले पुण्यस्थानी राहिले तीन रात्री आनंदे. तेथे कळला वृत्तांत अक्कलकोटी साक्षात येथे रूपे श्री दत्त वास्तव्य सांप्रत करिता ती परी मुरगोडीचे विप्रबाळापाशी सांगत गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातिरी तेथे आपण जावनी बैसावे हो अनुष्ठानी श्री गुरु स्वप्नी येवनी सांगती तैसे करावे. मानवला तयासी विचार निघाले तेथून सत्वर जवळी केले गाणगापूर परम पावन स्थान ते. बाळाप्पा तेथे पातले स्थान पाहुणी आनंदले नृसिंह सरस्वती पावले प्रेमभावे वंदिती. प्रातःकाळी उठून संगमावरी संगमावरी स्नान करून जप ध्यान आटपोने मागुत येती गावात सेवेकऱ्यांबरोबरी मागून या मधोकरी भोजनोत्तर संगमावरी परतून येती ते. मध्यान्ह स्नान करुणी पुन्हा बैसती जप ध्यानी अस्त जाता वासरमणी संध्या स्नान करावे करुण या संध्यावदन जप आणि नामस्मरण रात्र पडता परतून ग्रामा माझी येती ते. सद्गुरु प्राप्ती करता सोडून गृहसुतकांता शीतोष्णाची पर्वा न करिता आनंद वृत्ती राहती. शीतोष्णाचा होय त्रास अर्धपोटी उपवास परितयाचे मानस कदा उदास न हेचे. आय्या राम सेवेकरी राहत होते गाणगापुरी त्यांनी देखुनी ऐशी परी बाळापाशी बोलती तुम्ही भिक्षा घेऊन नित्य यावे आमचे सदनी जे जे पडेल तुम्हास कमी ते ते पुरवू आम्ही पुरवू जे. बाळापाशी मानवले दोन दिवस तैसे केले पोट भरून जेवले परिसंकोच मानसी जाणे सोडले त्यांचे घरी मागून या मधोकरी जाऊन या संगमारी झोळे उदके बुडवावे आणून या बाहेरी बैसून या तिथे शिळेवरी मग खाव्या भाकरी ऐसा नेम चालविला. आयशे लोटले काही दिवस सर्व शरीर झाले कृश निशिदिनी चिंता चिंतास सद्गुरु प्राप्तीशी लागले. ही नापुले प्राक्तन भोग भोगवी दारुण पहावे सद्गुरु चरण ऐशे पुण्य नशेची. एक मास होता निश्चिंती स्वप्नी तीन येती मूर्ती येऊन या दर्शन देती बाळाप्पा चित्ती सुखावे. पंधरा दिवस गेल्यावर निद्रिस्त असता एके रात्री एक ब्राह्मण स्वप्नाभितरी येऊन या आज्ञापी अक्कलकोटी श्री दत्तस्वामी रूपे नांदत तेथे जाणे त्वरित कार्य इच्छित साधावे. आपण केले अनुष्ठान परिते न झाले पूर्ण आणखीही काही दिन क्रम आपुला चालवावा. मग कोणी एके दिवशी बाळाप्पा आले संगमाशी वृक्षास्थळी ठेवून वस्त्रांशी गेले स्नान करावया. परतले स्नान करुणी सत्वर आले त्या स्थानी वस्त्र उचलिता खालून वृश्चिक एक निघाला.
तयासी त्यांनी न मारिले. नित्यकर्म आटोपिले ग्रामा माझी परत आले. गेले भिक्षे कारणे. त्या दिवशी ग्रामा भितरी पक्वान्न मिळाले घरोघरी. बाळाप्पा तोषले अंतरी उत्तम दिन मानिला. अक्कलकोटी जावयासी निघाले. मग त्याच दिवशी उत्तम शकून तयासी मार्गावरी झाले. चरण चाली चालोनी अक्कलकोटी दुसरे दिनी बाळाप्पा पोचले. येवनी नगरी रम्य देखिले. जेथे नृसिंह सरस्वती यतिरूपे वास करीती तेथे सर्व सौख्य नांदती. आनंद भरला सर्वत्र. तया क्षेत्रीचे महिमान केवी वर्णुमी अज्ञान प्रत्यक्ष जे वैकुंठ भुवन स्वामी कृपेने झाले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत श्रोते सदा परिसोते एकादशोध्याय गोड हा श्रीरस्तु शुभम भवतो. अध्याय बारावा. श्री गणेशाय नमः. करावया जगदुद्धार हरावया भूभार वारंवार परमेश्वर नाना अवतार धरितसे. भक्तजन तारणार्थ अक्कलकोटी श्री दत्त यतिरूपे प्रगट होत तेची सर्व समर्थ श्री स्वामी. गताध्यायाचे अंती बाळाप्पा आले अक्कलकोटी पुण्यनगर पाहुणे दृष्टी आनंद पोटी न चिमावे. त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत. यात्रा आली बहुत गर्दी झाली श्रीजवळी. दर्शनेच्छा उत्कंठ चित्ती खडीसाखर घेऊन हाती गर्दी माझी प्रवेश करती स्वामी सनिध पातले. आजानुबाहू सुवास्यवदन श्री स्वामी मूर्ती पाहुना बाळाप्पाने धावन दृढ चरण धरियले. येऊन या भानावरती श्री चरणांची सोडिली मिठी ब्रह्मानंद नवाय पोटी स्तोत्र ओठी गातसे. श्री समर्थ त्यावेळी पडले होते भूतळी उठून या काय केली लीला एक विचित्र. सर्व वृक्षासी आलिंगन दिले त्यांनी प्रेमे करून बाळाप्पावरचे प्रेम ऐशा रीतीने दाविले. त्या सभे एक जहागीरदार ते होते बिराडावर स्वयंपाक करुणी तयार. म्हणती जाऊ दर्शना म्हणती जाऊनी स्वामींशी अर्पण करा नैवेद्याशी अवश्य म्हणून तयाशी बाळाप्पा तेव्हा चालले. या समय श्री समर्थ असती नृप मंदिरात राजाज्ञे वाचून तेथे प्रवेश कोणाचा न होय. मार्गावरनी परतले सत्वर बिराडावर आले. तेथे नैवेद्य अर्पण केले. मग सारिले भोजन. नित्य प्रातःकाळी उठून षटकर्माते आचरण घेऊन स्वामी दर्शन जपा लागी बैसावे. श्री शंकर उपास्य दैवत त्यांचे करावे पूजन नित्य मध्यान्ही येता. आदित्य जपानुष्ठान आटपावे. करी झोळी घेऊन श्री स्वामी जवळी येऊनी मस्तक ठेवणी चरणी जावे भिक्षे कारणे मागून या मधुकरी मग या विराडावरी जी मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे. घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान. ऐशा प्रकारे करुणा अक्कलकोटी राहिले. चोळाप्पा आदी करुण ते सेवे करी बहुत जण त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी. एके दिवशी तयासी बाई आज्ञा करी ऐशी आपण श्री सेवेशी करीत जावे आनंदे. बहुत जन सेवे करी बाई मुख्य त्या माझारी सर्व अधिकार तिच्या करी व्यवस्थेचा होता. पै या कारणे आपसात भांडणे होती सदोदित. स्वामी सेवेची तेथे अव्यवस्था होतसे. हे पाहुणे बाळाप्पानी हे बाळाप्पानी पाहुणी नाना युक्ती योजने मोडून टाकले भांडण एकचित्त सर्व केले. बाळाप्पाची प्रेमळ भक्ती पाहुणे संतोष स्वामी प्रती दृढ भाव धरुणी चित्ती सेवा करीती आनंदे. ऐसे लोटला लोटता काही दिवस बाळाप्पाची या शरीरास व्याधी जडली रात्रंदिवस चैन नसे क्षणभरी. भोग भोगिला काही दिन कागदाची पुडी बेंबीतून पडली ती पाहता उकलून विष त्यात निघाले. पूर्वी कोण्या कृतज्ञ बाळाप्पाशी यावे मरण विष दिधले कानोल्यातून पडले आज बाहेर.
स्वामी कृपेने आजवरी गुप्त असे उदरी सद्गुरु सेवा त्यांचे करी व्हावी लिखित विधीचे. प्रत्येक सोमवारी तयाने महादेवाची पूजा करुणे मग यावे परतोने स्वामी सेवे कारणे. हे पाहुणे एके दिवशी बाई विनवी समर्थाशी आपण सांगुनी बाळाप्पाची शंकर पूजनी वर्जावे. तैशी आज्ञा तया प्रती एके दिनी समर्थ करती परी बाळाप्पाचे चित्ती विश्वास काही पटेना. बाईच्या आग्रहावरून समर्थ दिली आज्ञा जाण हे नसेल सत्यपूर्ण विनोद केला निश्चय पूजा करणे उचित न करावी हेची सत्य. यापूर्वी चिठ्ठ्या लिहित प्रश्न पाहत बाळाप्पा एक चिठ्ठी तयातून उचलून पाहता वाचून न करावेची पूजन ती माझी लिहिलेसे. तेव्हा सर्व भ्रांती फिटली. स्वामी आज्ञा सत्य मानिली. ही भानगड पाहिली श्रीपाद भटजीने. श्रीपाद भट्ट एके दिवशी काय बोलती बाळाप्पाशी दारा पुत्र सोडून देशी आपण येथे राहिला. आपण आल्यापासून आमचे होते नुकसान. ऐसे बोल ऐकून बाळाप्पा मनी खिन्न झाला. स्वामींनी मज आज्ञा द्यावी मी जातो आपल्या गावी परी तुम्ही युक्ती जावी आज्ञा होईल ऐशीच. श्रीपाद भट्ट एके दिवशी विचारले समर्थाशी कुलदेवतेच्या दर्शनाशी जावयाची बाळाप्पा. ऐसे ऐकून या समर्थ हास्यमुखे काय बोलत कुलदेवतेचे दर्शन नित्य बाळाप्पा येथ करीतसे. श्रीपाद म्हणे बाळाप्पाशी समर्थ न देती आज्ञेसी तरी टाकोनी चिठ्ठ्यांशी आज्ञा यावी द्यावी आपण तयाचे कपट न जाणूनी अवश्य म्हणे. त्याच दिनी दोन चिठ्ठ्या लिहोनी उभयतांनी टाकिल्या. चिठ्ठी आपुल्या करी भटजी उचली सत्वरी तेथे जाव.